नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी सर्वोच्च न्यायालयाचा adversepossession या विषयावरील अतिशय लेटेस्ट असा निर्णय घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या जमिनीवरील अतिक्रमण तुम्हाला निश्चितपणे काढता येईल अशी मला खात्री वाटते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यातले मुद्दे तुम्हाला कळतील आणि तुम्ही स्वतःचा बचाव, स्वतःच्या जमिनीचा बचाव करू शकाल. चला तर मित्रांनो, बघूया नेमकं काय झालंय या खटल्यामध्ये. तर मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल म्हणजे Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल जर सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर पाहूया मित्रांनो नेमकं काय झालं या खटल्यामध्ये. मित्रांनो, एम राधेलाल विरुद्ध व्ही संध्या व इतर ह्या सिव्हिल अपील सर्वोच्च न्यायालयामध्ये केलेल्या सिव्हिल अपील नंबर 4322 4324 2024च्या याच्यामध्ये न्यायमूर्ती अभय ओक आणि माननीय न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांनी हा निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, या निर्णयामध्ये काय झालंय ते चला बघूया आपण. मित्रांनो, या निर्णयामध्ये यांनी दोन फार महत्त्वाचे असे मुद्दे सांगितले की मालमत्तेचा खरा वारस कोण होता आणि 12 वर्षाहून अधिक काळ ज्याचा जमिनीवर ताबा आहे त्याने हे सिद्ध करायला तो जर अयशस्वी झाल्यास प्रतिकूल ताब्याच्या दाव्याच्या आधारे तो मालमत्तेवर मालकी हक्क मिळवू शकत नाही. या दोन गोष्टींची चर्चा ह्या निकालामध्ये केलेली आहे. मित्रांनो, उच्च न्यायालय आणि ट्रायल कोर्टाने खाली जो निकाल दिला होता त्या निकालामध्ये तो एम राधेलालच्या विरुद्ध होता, म्हणजे ज्याने अपील केलं त्याच्या विरुद्ध तो खालच्या दोन्ही कोर्टाने निकाल दिला होता. त्याच निकालाची पुष्टी म्हणजे त्या निकालाला सपोर्टच माननीय जस्टिस अभय ओक आणि उज्ज्वल भुयान यांनी केला आणि त्यांनी असं निरीक्षण नोंदवलं की वादीला मालमत्तेच्या प्रतिकूल ताब्याचा म्हणजे ॲडव्हर्स पोझिशनचा फायदा मिळण्याचा हक्क सांगता येणार नाही जर तो मूलभूत माहिती उघड करण्यास अयशस्वी ठरला. म्हणजे आपल्या दाव्यामध्ये त्यांनी जी मूलभूत माहिती आहे ती उघड केलीच पाहिजे, त्यात जर तो यशस्वी झाला तर त्याचा ॲडव्हर्स पोझिशनचा दावा देखील अयशस्वीच होईल. ते पुढे जाऊन असं म्हणाले मित्रांनो की जेव्हा एखादा पक्ष प्रतिकूल ताब्याचा दावा करतो म्हणजे ॲडव्हर्स पोझिशनचा दावा करतो तेव्हा त्या दाव्यामध्ये त्याला मालमत्तेचा खरा मालक कोण आहे हे माहिती असलंच पाहिजे. दुसरं म्हणजे मूळ मालकाच्या माहितीनुसार तो अतिक्रमित जमिनीवर 12 वर्षापेक्षा जास्त काळ त्या खुला आणि कंटिन्युअस असा पद्धतीने तो राहिलेला असला पाहिजे, म्हणजे ती जमीन त्याच्या ताब्यामध्ये तेवढे काळ असले पाहिजे असं हे त्याने दाव्यामध्ये देखील मित्रांनो लिहिलं पाहिजे. म्हणजे जर अतिक्रमणदार असेल तर त्याच्या दाव्यामध्ये हे वाक्य असलेच पाहिजे. या मटेरियल ॲव्हरमेंट्समध्ये म्हणजे तक्रारीमध्ये जर ह्या बाबी नसतील, या दोन बाबी पूर्णपणे अनुपस्थित असतील तर त्या फिर्यादीला किंवा त्या अतिक्रमणदाराला न्यायालयाने सांगितलं की अशा पद्धतीचा ॲडव्हर्स पोझिशनचा नियमाचा गैरफायदा घेता येणार नाही असं सांगितलं मित्रांनो. आणि ह्या बाबी ह्या प्रस्तुत दाव्यामध्ये पूर्णपणे अनुपस्थित असल्यामुळे तसा दावाच फिर्यादीने न केल्यामुळे त्याची हे जे सिव्हिल अपील आहे खालच्या कोर्टाने तर रद्दबातल केलंच, परंतु वरच्या कोर्टाने देखील त्याला त्याची पुष्टी केली नाही, त्याच्या विरुद्ध तो निकाल लागलेले आहेत. मित्रांनो, कोर्टाने पुढे जाऊन असं सांगितलं की फिर्यादीमध्ये म्हणजे जो वादी किंवा इथे जर आपण बघितलं तर अतिक्रमणदार, तो याने ज्या प्रतिकूल मालमत्तेवर आपला प्रतिकूल ताब्याचा दावा केलेला आहे त्याच्यामध्ये तो यशस्वीच व्हायला पाहिजे. तो जर अयशस्वी झाला तर त्याला कुठल्याही पद्धतीने ॲडव्हर्स पोझिशनचा फायदा मिळणार नाही. तसेच फिर्यादीचा प्रतिकूल ताबा हा जो आहे म्हणजे ॲडव्हर्स पोझिशनचा हा जो ताबा आहे तो देखील मूळ मालकाला तो 12 वर्ष तिथे आहे हे देखील ते माहिती असलंच पाहिजे. आणि जर हे सिद्ध करण्यास तो अयशस्वी झाला तर मात्र त्याला काहीही मिळणार नाही. या ह्याच्यामध्ये ज्या विसंध्या आहेत त्या त्यांच्याकडे ह्या जमिनीचा ताबा हा कायदेशीररित्या आलेला आहे, याच्या विरुद्ध राधेश्यामकडे मात्र तो अतिक्रमण करणारा आहे आणि त्यानेच ही फिर्याद केलेली आहे. ट्रायल कोर्ट आणि उच्च न्यायालयाला असे आढळून आले मित्रांनो की वादी आणि अपीलकर्त्याने म्हणजे अतिक्रमणदाराने प्रतिकूल ताब्यावर आधारित मालकी हक्काचा दावा केल्याचे प्रकरण पुरेसे सिद्ध झालेले नाही आणि त्याच्यामध्ये काही खालील वीक पॉइंट्स आढळून आले किंवा त्याच्यामध्ये काही कच्चे दुवे आढळून आले आणि हे कच्चे दुवे आल्यामुळे अपीलकर्त्याचा म्हणजे अतिक्रमणदाराचा जो प्रयत्न होता की काहीही करून आपण आता या जमिनीचा ताबा मिळवा, तो फेल गेलाय मित्रांनो. कोणते आहेत ते कच्चे दुवे, चला तर आपण बघूयात मित्रांनो. मित्रांनो, ट्रायल कोर्ट आणि उच्च न्यायालयाला फिर्यादी विरुद्ध म्हणजे राधेश्यामच्या विरुद्ध असा पुरावा आढळून आलेला आहे की मालमत्तेचा खरा मालक कोण हे राधेश्याम सिद्धच करू शकला नाही. त्याला स्वतःला त्या मालमत्तेचा मालक कोण हे देखील माहिती नव्हतं. त्याच्यानंतर फिर्यादीने म्हणजे अतिक्रमणदाराने मालमत्तेचा कर, पाणीपट्ट्याचे बिलं भरल्याचा कुठलाही पुरावा तो सादर करू शकला नाही, राधेश्याम करू शकला नाही. त्याचप्रमाणे त्या प्रस्तुत जमिनीवर जे काही स्ट्रक्चर उभं होतं ते पडीक अवस्थेत होतं. त्या जीर्ण अवस्थेत असलेल्या स्ट्रक्चरचा दुरुस्तीसाठी कोणताही खर्च राधेश्यामने केलेला नाही हे देखील आढळून आलं न्यायालयाला. पाणी कर आणि सांडपाणी कर देखील त्या जमिनीचा वर्षानुवर्ष भरला गेला नव्हता. या सगळ्यावरनं असं लक्षात येतं की ॲडव्हर्स पोझिशनचा दावा ज्या राधेश्यामने केला होता त्यांनी याच्यातला कुठलाच पुरावा कोर्टाला दिला नाही आणि ते उच्च न्यायालयाने आणि खालच्या कोर्टाने हे निरीक्षण केलं होतं. म्हणूनच उच्च न्यायालयाने असे मानलं होतं की कोर्ट पुढे जाऊन असं म्हणतं की म्हणूनच उच्च न्यायालयाने असं मानलं होतं की फिर्यादी हे स्थापित करू शकत नाही की त्याचा प्रतिकूल दावा विशिष्ट तारखेपासून सुरू झालेला आहे आणि ट्रायल कोर्ट आणि हायकोर्टाने हे योग्यच ठरवले की फिर्यादी त्याच्या प्रतिकूल ताब्याची याचिका सिद्ध करण्यास अयशस्वी ठरल्यामुळेच त्याच्या विरुद्ध तो निकाल लागला. ॲडव्हर्स पोझिशनचा त्याचा दावा हा अयशस्वी झालेला आहे. कोर्टाने बघा मित्रांनो, कोर्टाने वादी आणि अपीलकर्ता म्हणजेच अतिक्रमणदार हा जरी ह्या जमिनीमध्ये त्यांनी अपील केलेलं असेल तरी मालमत्तेवरचं त्याचं स्वतःचं जी मालमत्तेचा टायटल आहे ते मात्र मिळवण्यासाठी त्यांनी या जमिनीचा ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे व्यवस्थापन करण्याचा कुठलाही पत्र त्याच्याकडे नव्हते किंवा कोर्टाने त्याला कुठल्याही पद्धतीचा प्रोबेट किंवा लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनही दिलं नव्हतं. तो केवळ असा अतिक्रमणदार होता की ज्याने कुठल्याही पुरावे दिले नव्हते आणि म्हणूनच कोर्टाने असं पुढे जाऊन असं म्हटलं की मूळ मालकाचं शीर्षक हे अतिक्रमणदाराचा शीर्षकापेक्षा चांगलं आहे, म्हणजे टायटल हे चांगलं आहे आणि अतिक्रमण 12 वर्षाचं अतिक्रमण झालं म्हणून मालकी मला द्या असं जो राधेश्याम बोलतोय त्याला या ॲडव्हर्स पोझिशनच्या नियमानुसार कोणत्याही पद्धतीने आम्ही मालकी हक्क देणार नाही आणि त्याची जी याचिका होती सिव्हिल अपील ही त्यांनी रद्द केली. मित्रांनो, पुढे जाऊन कोर्टाने सांगितलं की प्रतिकूल ताब्याची याचिका म्हणजे ॲडव्हर्स पोझिशन नुसार मालकी हक्क मिळवण्याची जर एखाद्याला याचिका करायची असेल तर त्याने काही गोष्टी मांडल्या पाहिजेत. प्रतिकूल ताब्याची याचिका सिद्ध करण्यासाठी कोर्टाने असं सांगितलं की फिर्यादीने बाजू मांडून हे सिद्ध केलं पाहिजे की तो खऱ्या मालकाच्या विरुद्ध प्रतिकूलतेचा दावा करत आहे, म्हणजे त्याला खरा मालक कोण आहे हे इथे माहिती पाहिजे आणि ज्याच्या विरुद्ध त्याचा आपला ॲडव्हर्स पोझिशनचा दावा करतोय हे त्यांनी त्याचं नाव सांगितलं पाहिजे. त्याचप्रमाणे फिर्यादीने आपल्या दाव्यामध्ये विनवणी करून कोर्टासमोर विनवणी करून हे सिद्ध केलं पाहिजे की त्याच्या दीर्घ आणि सतत ताब्याची, त्या जमिनीचा जो दीर्घ आणि सतत 12 वर्षापेक्षा जास्त ताबा त्याच्याकडे होता त्याची माहिती मूळ मालकाला होती, हे देखील सिद्ध करायची जबाबदारी अतिक्रमणदारावर येते. त्याच्यानंतर फिर्यादीने आपण ह्या जमिनीचा वर अतिक्रमण केव्हा केला म्हणजे ताबा केव्हा केला हे देखील सिद्ध करण्याची जबाबदारी त्याच्यावर असते. त्याचप्रमाणे फिर्यादीने हेही सिद्ध केलं पाहिजे की त्याचा ताबा खुला आणि अबाधित होता. मित्रांनो, कोर्टाने या प्रसंगी असं स्पष्ट सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्ट सांगितलं की ॲडव्हर्स पझेशनचा हा जो नियम आहे कायद्यामध्ये, हा एक अतिशय स्थिर नियम आहे. हा काही व्यक्तिगणिक बदलत नाही किंवा केसगणिक काही बदलत नाही. ह्या नियमानुसार एखाद्याला जर ॲडव्हर्स पझेशनचा दावा सिद्ध करायचा असेल तर त्याला हे वरच्या चारीच्या चारी बाजू ह्या कराव्या लागतात. कारण कायदा हा मुळामध्ये अतिक्रमणदार ह्याने अन्याय दुसऱ्या कुठल्या तरी एका माणसावर अन्याय केलेला असतो आणि अन्याय करणाऱ्या माणसाच्या बाजूने कायदा कधीही नसतो. तो न्यायी कायद्याला न्याय करायचा असतो आणि त्याच्यामुळे कायदा हा मूळ मालकाच्या बाजूनेच असतो. म्हणूनच जर एखाद्याला 12 वर्षापेक्षा जास्त जमिनीचा ताबा सिद्ध करायचा असेल तर ही सगळी जबाबदारी त्याच्यावर आहे, बर्डन ऑफ प्रूफ त्याच्यावर आहे आणि हे त्याने सिद्ध करावंच लागेल. आणि असं म्हणून सर्वोच्च न्यायालयाने मित्रांनो हा अतिक्रमणदाराचा दावा अमान्य केला. जमिनीची मालकी अतिक्रमणदाराला मूळ मालकालाच दिली. मित्रांनो, अशा रीतीने हा ॲडव्हर्स पोझिशनच्या दाव्यामध्ये काही महत्त्वाची जी तथ्य सांगितली ती तुम्हाला कळली असतील, लक्षात आली असतील असं मला वाटतं. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तिथे कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे त्याच्यावर मी उत्तर देऊ शकेल. आणि होय मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल, Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करावा, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया. See you.